अ, विनोददा, जे जनता दल जनसुराज महा महाआघाडीकडून गंगाधर हिरेमठ जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांच्यावर आपण हरकत दाखल केलेली आहे, काय सांगाल?
मी सत्यवार्ता न्यूजच्या माध्यमातून गडहिंग्लज शहरातील तीस हजार मतदारांना असं सांगू इच्छितो की दोन हजार पंचवीस दोन हजार तीसमध्ये नगराध्यक्ष पदाचं आरक्षण हे अनुसूचित जातीसाठी पडलेलं आहे. अनुसूचित जातीमध्ये येणारा समाज मांग, मार, ढोर, खाटीक, बुरुड, बेडा जंगम हे येतात. मूळचे जे खरोखर एस सी कास्टचे जे लोक आहेत त्यांच्यावरती कुठेतरी अन्याय होतोय असं मला जाणवलं. कारण हे जे दोन दाखले आहेत, महेश तुरबटमठ व गंगाधर हिरेमठ, गंगाधर हिरेमठ यांचा दाखला दोन हजार सोळाला ओबीसी म्हणून घेतला होता. ओबीसीचा दाखला असताना तुम्ही प्रांतसाहेबांच्याकडे चार अकरा दोन हजार पंचवीसला सदरचा दाखला रद्द करून मिळावे म्हणून एक अर्ज केला होता. पण ज्यावेळी सदरचा दाखला रद्द करण्यासाठी अर्ज दिला त्याचा अद्याप आदेश न निघता परत तिने चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी हिंद एस सी कास्टचा दाखला त्यांनी काढलेला आहे. आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्याकडे मान्य श्री सागर संकपाळ साहेब व मान्य श्री ॲडव्होकेट नाडगौडा साहेब यांच्या माध्यमातून आम्ही युक्तिवाद तिथं केलेला आहे व सदरचे सर्व डॉक्युमेंट आम्ही त्या ठिकाणी सादर केलेला आहे. आम्हाला न्यायावरती पूर्ण विश्वास आहे की आमच्या बाजूनं हा निकाल लागेल. समजा निकाल नाही लागल्यास आम्ही ज्या ठिकाणी न्याय मागावा लागेल त्या ठिकाणी आम्ही न्याय मागू व येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी अपक्ष म्हणून श्री विनोद सुंदराबाई रामू बिलावर हा उमेदवार असणार आहे. मी कोणत्याही परिस गडहिंग्लजच्या जनतेच्या मनातला जो नगराध्यक्ष असेल तो होण्यासाठी मी एक मताचा जोगवा त्यांच्याकडे मागायला जाणार आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे त्या काळभैरीच्या पांढरीत की शाहू फुले आंबेडकरांचा विचार जर आपल्याला पोचवायचा असेल तर ह्या येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्व अठरा पगडी जातीच्या मतदारांना व बहुजन समाजातल्या मतदारांना व सर्वच त्यामध्ये लिंगायत समाजाच्या मतदारांना पण मी आवाहन करणार आहे की आपण या मतदान आपण कोणत्याही दबावपोटी न करता येणाऱ्या नगरपालिकेमध्ये स्वच्छ चारित्र्य असणाऱ्या उमेदवाराला आपण निवडून द्यावं, एवढं मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, आपल्यासोबत विधिज्ञ पण आहेत. विधिज्ञ, काय सांगाल, आपण कोणत्या प्रकारचा आक्षेप घेतलेला आहे?
माझं असं म्हणणं आहे की गंगाधर हिरेमठ साहेबांनी दोन हजार पंधराला ओबीसी दोन हजार सोळाला ओबीसी कॅटेगरीमध्ये त्यांनी निवडणूक लढवली होती. आता दोन हजार पंचवीसला त्यांनी एस सी कास्टमध्ये उमेदवारी लढलेले आहे. मी निवडणूक अधिकाऱ्यांना एवढं दाखवलेलं आहे की दोन हजार पंधरा दोन हजार सोळाला जे काही डॉक्युमेंट सादर केले आहेत, कास्ट सर्टिफिकेट असू दे का शाळा सर्टिफिकेट संदर्भात जे डॉक्युमेंट असतील तुम्ही कोर्टासमोर सबमिट केलेलं आहे. त्याच्यात असं म्हणणं आहे की एक वेळा तुम्ही ओबीसीमधला जर फायदा घेतला असेल तर तुम्हाला एस सीमध्ये कास्टमध्ये घेता येणार नाही, त्यामुळे त्याचा अर्ज नामंजूर असं माझं लेखी दिलेलं आहे.
अ, याचा निकाल क- कितीपर्यंत येईल? प्रशासन किती वाजता न्या- सुनावणी घेणार आहे?
अं, कोर्टाचं म्हणणं आहे की पाच वाजेपर्यंत निर्णय देऊ असं त्यांचं म्हणणं होतं.
अ, सध्या तुमची पुढील दिशा काय असणार आहे?
पुढे निर्णय आला तर पुढे बघू काय करायचं ते
अ, याविषयी न्यायालयात वगैरे काही दाद मागण्यात येईल?
बघूया, आदेश आल्यानंतर पुढच्या गोष्टी केल्या जाईल. ते आता बोलणं भाषण चुकीचं.
ठीक आहे, धन्यवाद.